1 कोटी ५९ लाख किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. ठाणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई समोर आली आहे. मुंबई, पुणे, नागपूर यासारख्या मोठ्या शहरामध्ये मागील काही दिवसात एमडी ड्रग्ज आढळून आले आहे. हे सर्व ड्रग्ज जप्त करण्याची कारवाई पोलिसांकडून करण्यात आली होती. यानंतर आता ठाणे शहरात देखील कारवाई करण्यात आली असून या कारवाईत तब्बल 1 कोटी ५९ लाख २६ हजार रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आला असून अटक करण्यात आलेला आरोपी वाडा तालुक्यातील कुडूस येथील राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंब्रा बायपास मार्गावर एक इसम त्याच्या वाहनांमधून एमडी हा अंमली पदार्थ घेऊन जाणार असल्याची गुप्त माहिती मिळालेले. या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुंब्रा बायपासजवळ सापळा रचला. त्यानुसार कारामधून संशयास्पदरित्या जाणाऱ्या मोहनलाल गुणेशाजी जोशी उर्फ शर्मा यास ताब्यात घेऊन गाडीची तपासणी केली. देखील 1 कोटी ५९ लाख २६ हजार रुपयां किमतीचा 1 किलो 209 ग्रॅम एमडी या अंमली पदार्थांचा साठा आढळून आला असून अटक आरोपी मोहनलाल गुणेशाजी जोशी उर्फ शर्मा, वय वर्ष 55, यास ताब्यात घेतले असून हे आरोपी वाडा तालुक्यातील कुडूस येथील राहणार असल्याचे समजते. दरम्यान आरोपींनी हा अंमली पदार्थ कुठून आणला व कोणाला विक्री करणार होता याचा तपास पोलीस करत आहेत.
गुन्हे शाखा घटक एकच्या अधिकारी आणि टीमला माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाणा परिसरामध्ये मेफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक एकचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, API Amit Yadav, PSI Shirsat आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं संशयित इसम मोहनलाल शर्मा उर्फ जोशी हा राहणार वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. हा इसम त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ घेऊन आला. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 किलो 209 ग्रॅम एमडी पावडर ही जप्त करण्यात आली, ज्याची किंमत अंदाजे 1 कोटी ६९ लाख इतकी आहे. तसेच त्याचं वाहन, इतर काही मुद्देमाल, मोबाईल आणि रोख रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं. त्या अनुषंगानं NDPS कायद्यान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला मान्य न्यायालयाने आरोपीला 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.
एवढी एमडी पावडर तुम्ही कुठून आणली?
हा मूळचा राहणारा वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे. त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे. त्या त्या अनुषंगाने त्यानं ही एमडी पावडर कुठून विकत घेतली, ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण वितरण करणार होता, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
एवढी मोठी पावडर समजा छोट्या छोट्या.
विकली जाते, याच्याबरोबर काय रॅकेट आहे का? कोण अजून याच्यावर सहभागी आहे?
याच्यामध्ये अंमली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा NDPS अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा कोण सहभागी आहेत, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
किती दिवसाची
23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.